सगळ्याच पक्षांनी उशिरा AB form दिले, जे आजच्या दिवशी दिले. तर ते स्वीकारताना ज्याला त्याला वाटलं की मस्टरवर एंट्री होती आणि ते घेत आहेत, त्याप्रमाणे ते स्टॅम्प दिले आणि सगळे तिथे बसून राहिले. ज्यानंतर जो अधिकारी स्वीकारणारा होता तो जेवण्यासाठी निघून गेला, तो 4 नंतर आला. आल्यानंतर कळलं की हे फॉर्म स्वीकारले जाणार नाही असं डायरेक्ट सांगण्यात आलं. कुठेतरी प्रशासनाचा यामध्ये गलथानपणा आहे. प्रशासनाने कुठेतरी निवडणूक आयोगाने याच्यावर कंट्रोल ठेवायला पाहिजे होता, तो कंट्रोल ठेवला नाही. दुसरी गोष्ट, यांनी कुठेतरी संविधानाचा नरडा दाबण्याचा प्रयत्न ह्या निवडणूक आयोगाने या ठिकाणी केलेला आहे. साधारण माझ्या माहितीप्रमाणे तिथे सहा जणांचे आहे, सहा साधारण. त्याच्यामध्ये भाजप पण आहे, शिवसेना आहे आणि मनसे पण आहे, I think so.
Pimpri Chinchwad महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026च्या अनुषंगानं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची जी निवडणूक आहे याच्या उमेदवारांचा फॉर्म भरण्याचा आजची शेवटची डेट होती. 3 वाजेपर्यंत उमेदवारांचे फॉर्म घेतले जात होते. थेरगाव ग प्रभाग क्षेत्रीय कार्यालयासमोर आपण आहोत. इथला अपवाद असा होता की आता जवळजवळ 11 वाजलेत रात्रीचे, तरी देखील या ठिकाणी काही उमेदवारांचे फॉर्म घेतले नव्हते. उमेदवारांचं म्हणणं आहे, आता प्रभाग क्रमांक 24 आणि 23 मधल्या काही उमेदवारांचा अर्ज या ठिकाणी घेतलेले नाहीत. अर्ज दाखल केले होते त्यांनी, पण AB फॉर्मचा गोंधळ होता, AB form स्वीकार केले नाहीत. उमेदवारांचं म्हणणं आहे की आम्ही वेळेत आतमध्ये होतो, तरी देखील त्यांनी AB form स्वीकारलेले नाहीत. 3 वाजल्यापासून ते आत्ता साधारणतः 11 वाजेपर्यंत सर्वच उमेदवार या ठिकाणी होते. त्यांचे पक्षश्रेष्ठी देखील या ठिकाणी आले होते. अधिकाऱ्यांशी चर्चा चालू आहे. मग त्यानंतर आपले पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त देखील या ठिकाणी येऊन गेले. पोलीस प्रशासन आणि अधिकारी देखील होते. तणावाचं थोड्या वेळ वातावरण होतं.
जवळजवळ आता 10:45 होत आलेत, तरी तुम्ही ग प्रभागाच्या बाहेर उभे आहात. नेमकं काय प्रकरण झालंय?
खरं तर आज पिंपरी चिंचवड महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक 2026चा आज 30 डिसेंबर 2025 रोजी आजचा शेवटचा दिवस होता फॉर्म भरण्याचा. नियमानुसार 3 वाजेपर्यंत फॉर्म तुम्ही भरू शकत होतात. तर 3 वाजायच्या आतमध्ये आम्ही ॲज अ लोकप्रतिनिधी म्हणून त्या दालनात होतो. परंतु जे काही पक्षाचे AB form यायचे होते ते AB form आल्यानंतर, ते AB form भरल्यानंतर ते AB form घेऊन जाण्याच्या वेळेस ते AB form ज्या मेन निवडणूक अधिकारी आहेत ते सोडून दुसऱ्या बाजूला एक ठिकाणी त्यांनी ते स्वीकारण्यासाठी ठेवलं होतं. परंतु प्रचंड गर्दी असल्यामुळे तिथे भरपूर प्रमाणाची गर्दी होती, त्यामुळे उमेदवारांना कळत नव्हतं की नक्की AB form कुणाकडे द्यायचे. ठीक आहे, त्यामुळे ते AB form देताना ज्या ठिकाणी स्वीकारले गेले ते स्वीकारून मस्टरवर एंट्री झाली आणि रिसिव्ह कॉपी देण्यात आली, बरोबर आहे. त्यानंतर तिथले अधिकारी हे जेवण करण्यासाठी निघून गेले. जे उमेदवार होते सगळे, बीजेपी असेल, भाजप असेल किंवा शिवसेना असेल आणि अजून इतर पक्षांचे जे तिथं होते, मनसेचे वगैरे, की जे थांबून होते की अधिकारी येतील आणि आपला फॉर्म घेतील. सामान्य माणसाला जो निवडणूक लढतोय त्याला या गोष्टीची एवढी माहीत नसते. भले ते सांगताना सांगतात की चेकलिस्ट तुम्ही का नाही वाचली किंवा मग तुम्ही तिथे अनाऊन्स करत होतो आम्ही, पण तिथे प्रचंड गदारोळ होता की 3-3 4-4 प्रभागाची एका ठिकाणी होती आणि एकाच हॉलमध्ये ती गर्दी होती, त्यामुळे कुणालाही कोणाचा ताळमेळ नव्हता. बेसिकली प्रशासनाने याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे होतं की जो AB form स्वीकारायचा आहे त्याची बाजू वेगळीकडे पाहिजे होती, कारण की सगळ्याच पक्षांनी आज AB form दिलेले की फॉर्म जरी 25 तारखेपासून स्वीकारले त्यानंतर भरण्याची डेट आणि आजची डेट सगळ्याच पक्षांनी उशिरा AB form दिले, जे आजच्या दिवशी दिले. तर ते स्वीकारताना ज्याला त्याला वाटलं की मस्टरवर एंट्री होती आणि ते घेत आहेत, त्याप्रमाणे ते स्टॅम्प दिले आणि सगळे तिथे बसून राहिले. ज्यानंतर जो अधिकारी स्वीकारणारा होता तो जेवण्यासाठी निघून गेला, तो 4 नंतर आला. आल्यानंतर कळलं की हे फॉर्म स्वीकारले जाणार नाही असं डायरेक्ट सांगण्यात आलं. कुठेतरी प्रशासनाचा यामध्ये गलथानपणा आहे. प्रशासनाने कुठेतरी निवडणूक आयोगाने याच्यावर कंट्रोल ठेवायला पाहिजे होता, तो कंट्रोल ठेवला नाही. दुसरी गोष्ट, यांनी कुठेतरी संविधानाचा नरडा दाबण्याचा प्रयत्न ह्या निवडणूक आयोगाने या ठिकाणी केलेला आहे. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, जर तुम्ही 3 नंतरचे जे काही एंट्रीज पडलेल्या आहेत सगळ्यांच्याच, मी कोणा एका पक्षाचं नाही म्हणत, स्वीकारलं तर सरसकट सगळ्यांचं स्वीकारलं पाहिजे, अन्यथा 3 नंतरचा एकाचाही फॉर्म स्वीकारायचा नाही. कारण की काही सत्तेत असलेले पक्ष आहेत की ते त्यांच्या दबावामुळे काही फोन करून चाललं होतं अधिकाऱ्यांना फोन, स्वतः इथे कमिशनर पण आले होते त्या गोष्टीची माहिती घेण्यासाठी. कमिशनरांशीही चर्चा झाली, पण कमिशनरांनी सांगितलं की जे काय रेकॉर्डिंग आहे त्याप्रमाणेच होणार. सो कुठेतरी या ठिकाणी असं सांगायचं आहे की जर स्वीकारले फॉर्म तर सरसकट सगळ्यांचे, कारण की याच्यावर निर्णय उद्या होईल छाननीमध्ये, कारण की प्रत्येकाचा फॉर्म रिसीव्ह झालाय त्याच्यावर स्टॅम्प होता. एकतर स्वीकारले तर सरसकट सगळ्यांचे स्वीकारायचे, अन्यथा कुठल्या एका पक्षाचे स्वीकारायचे नाही, हीच आमची मागणी आहे. या ठिकाणी साधारण माझ्या माहितीप्रमाणे तिथे सहा जणांचे आहे, 6 साधारण त्याच्यामध्ये भाजप पण आहे, शिवसेना आहे आणि मनसे पण आहे, I think so.
एकूण किती जणांचे फॉर्म राहिलेले आहेत? कोणत्या कोणत्या पक्षाचे?
मला एवढं कळलं नाही तिथं अजून कोणते पक्ष आहेत. तर या गोष्टी आहेत. तर सांगणं प्रशासनाला, निवडणूक आयोगाला एकच आहे, निर्णय जे न्याय द्यायचा आहे तो सगळ्यांना समान द्यावा, कुणाला एकाला देऊन पक्षपातीपणा करू नये.
या संदर्भात अधिकाऱ्यांशी काय बोलणं झालं तुमचं?
अधिकाऱ्यांशी चर्चा झाली, अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की तुम्ही 3च्या आत फॉर्म भरले नाही, हे फॉर्म सगळे 3 नंतर आलेले असं त्यांचं म्हणणं आहे. भले ते पक्षाचे अधिकृत फॉर्म असले तरी ते 3 नंतर आले, त्यामुळे हे आम्ही स्वीकारणार नाही. ॲज पर
सर, तुम्ही म्हणलात की स्टॅम्प रिसीव्ह केला होता, स्टॅम्प त्याच्यावर मोहर लागली होती, पण ती विदिन तीनच्या आत होती का नंतर?
हा येस, मोहर लागलेली नाही. ज्या वेळेस आम्ही तिथे गेलो 3 वाजले होते आणि त्यानंतर 10 मिनिटांनी त्याच्यावर स्टॅम्प झाले. त्यांचं म्हणणं की तुम्ही 3:20ला स्टॅम्प घेतले आणि त्यावेळेस ते काही तुम्ही अधिकाऱ्यांकडे नाही दिले, जिथं तो आवक जावक करणारा होता त्यांनी ते घेतलेले.
पण नियम असा आहे साधारणतः, मी पण आता क प्रभागाला काही न्यूज कव्हर केला, त्यांनी 3च्या आत जेवढी पण लोक आली ती आत गेली आणि आत घेतल्यानंतर त्यांनी जे कंपल्सरी सगळ्यांचे एबी फॉर्म घेतले, मग किती गर्दी असली तरी.
येस येस,
तर इथं असं का नाही झालं मग?
त्यांचं प्रशासनाचं म्हणणं आहे की 3चा टायमिंग तुमचा एबी फॉर्म जमा करायचा होता. आज जे होते फॉर्म भरणारे त्याला प्रत्येकाला टोकन दिलं होतं, ज्यांनी त्याला लावले त्यांचे स्वीकारले, पण ज्यांनी आधी फॉर्म भरलेले आहेत त्यांचे एबी फॉर्म हे शेवटच्या क्षणाला आले ना. मग त्या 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 हो, एबी फॉर्म जमा करायचा होता.
म्हणजे तुम्ही आधी फॉर्म भरला होता, फक्त तुम्हाला एबी फॉर्म जमा करायचा होता.
त्या एबी फॉर्म जमा करायला त्यांचं म्हणणं 3 नंतर जमा झाले, त्यामुळे आम्ही ग्राह्य धरणार नाही आहोत.
त्यांनी वेगळं काउंटर चालू केलं होतं, त्यांनी एबी फॉर्म स्वीकारलं.
एबी फॉर्म स्वीकारायला बाजूची कॅबिन होती, निवडणूक अधिकाऱ्यांची कॅबिन नव्हती असं तिथं सांगण्यात आलं. एकतर त्यांनी त्या गोष्टी स्पष्ट करायला पाहिजे होत्या, त्या गोष्टी काही स्पष्ट नव्हत्या. तुमचं सांगणं एवढंच आहे, स्वीकारले तर सरसकट सगळ्यांचे फॉर्म स्वीकारा, अन्यथा कुणाचाही एकाचा फॉर्म स्वीकारू नये, कुठलाही पक्षपातीपणा करू नये. निवडणूक आयोगाने त्याची तसदी घ्यावी, स्वतः निवडणूक आयोग असेल, कमिशनर असतील, यांनी याची नोंद घ्यावी.
इथल्या अधिकाऱ्यांनी काय सांगितलं?
आमचं सांग त्यांच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की ते नंतरचे, त्यामुळे स्वीकारले जाणारच नाहीयेत तुमचे, त्यामुळे तुम्ही जाऊ शकता.
सर, तुम्ही स्वतः उमेदवार आहात का? तुमचं पूर्ण नाव आणि कुठल्या पक्षात?
नाही, मी निलेश पिंगळे आहे. मी ॲज अ प्रतिनिधी म्हणून मी त्या ठिकाणी होतो. तर फॉर्ममध्ये जे काही स्क्रुटिनी असेल किंवा फॉर्म भरण्यासाठी मी स्वतः उमेदवाराचा प्रतिनिधी म्हणून तिथे गेलो.
कोणत्या कोणत्या उमेदवाराचे राहिलेत ते नाव सांगते?
नावं मला नाही सांगता येणार, पण माझ्या माहितीनुसार भाजपचे मॅक्झिमम आहेत, त्यानंतर 2 नंबर शिवसेनेचे आहेत आणि त्यानंतर एक कोणता तरी पक्ष आहे, मला नाव नाही सांगता येणार.
ते पुढे काय काय पाऊल उचलणार आहे जर नाही स्वीकारलं?
नाही स्वीकारल्यानंतर जे काय ते निवडणूक आयोगाने निर्णय घ्यावा त्याच्यावर. स्वीकारले तर सगळ्यांचे स्वीकारावे, अन्यथा कोणाचा एकाचा फॉर्म स्वीकारू नये, तो पक्षपातीपणा झाला नाही. नियम लागला तर सगळ्यांना लागला पाहिजे सेम, अन्यथा सरसकट जेवढे फॉर्म आहेत 3 नंतरचे ते स्वीकारले जाऊ नये, हीच विनंती या माध्यमातून.
आपण या ठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या क्षेत्रीय निवडणूक निर्णय अधिकारी जे आहेत सुप्रिया डांगे यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर सहाय्यक अधिकारी निवडणूक अधिकारी आहेत चाटे साहेब यांच्याशी संपर्क साधला, तर मुख्य निवडणूक आयोग अधिकारी यांनी फोन नाही उचलला, पण चाटे साहेबांनी सांगितलं की संबंधित जो काही घडलेला प्रकार आहे की आमच्याकडं एबी फॉर्म हे वेळेत न आल्यामुळे आम्ही स्वीकारू शकत नाही असं अधिकाऱ्यांचं मत आहे. पण कुठल्या कुठल्या उमेदवारांचे त्यांनी एबी फॉर्म स्वीकारलेले नाहीत वेळेत न आल्यामुळं, कुठल्या कुठल्या पक्षाचे आहेत याचं डिटेल्स अजून सविस्तर काही कळालेलं नाही. त्यांनी सांगितलं की मुख्य निवडणूक अधिकारी त्यांच्याशी चर्चा करून आम्ही सविस्तर माहिती देऊ. आता सध्या अधिकाऱ्यांच्या आतमध्ये चर्चा चालू आहे. माध्यमांना अधिकाऱ्यांनी अजून डिटेल्स काही सांगितलेलं नाही, परंतु उपस्थित या ठिकाणी सूचक, अनुमोदक किंवा उमेदवाराला मदत म्हणून फॉर्म भरण्यासाठी जे काही तज्ज्ञ मंडळी गेली होती त्यांच्या माहितीनुसार वेगवेगळे पक्ष आणि संघटनेच्या एकूण 5 ते 6 उमेदवारांचे अर्ज जे दाखल केले होते, फक्त AB form वेळेत न आल्याचं कारण सांगून त्यांनी दाखल करून घेतलेले नाहीत, अशी सध्याची परिस्थिती आहे. Sangava न्यूजसाठी थेरगावमधून विनय सोनवणे.